आणि आता एक चांगली बातमी ती म्हणजे खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय महिला आणि पुरुष संघानं विश्वचषक पटकावलेला आहे. महिला संघानं नेपाळचा अठ्ठ्याहत्तर विरुद्ध चाळीस असा पराभव करून प्रथमच विश्वविजेतेपद पटकावलंय. प्रियंका इंगळेच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं या सामन्यात इतिहास रचलाय.
Well, a moment of jubilation.
भारतीय महिला संघानं नेपाळचा अठ्ठ्याहत्तर विरुद्ध चाळीस अशा गुणांनी पराभव केलाय.
This is what you play for. This is what you strength for. All your training, all the sweat, all that labor, all that getting up in the morning at four o'clock, going for that early run, sacrificing pleasure, investing in your body, putting in that hard work.
दरम्यान भारतीय संघाची कर्णधार Priyanka इंगळेच्या आई वडिलांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
Hard work beats talent when talent doesn't work.
पोटाची कळगी भरण्यासाठी बीडच्या इंगळे कुटुंबियांनी उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहराची वाट धरली आणि त्यांच्या चिमुकलीनं प्रियंका इंगळेने आता भारताचं नाव देखील उज्ज्वल केले. खो खो सारख्या स्पर्धेचा विश्वचषक कप भरवण्यात आला होता आणि या विश्वचषकाच्या स्पर्धेमध्ये तिनं महिलांच्या खो खोच्या टीमचं नेतृत्व केलं होतं आणि भारताला विजयसुद्धा प्राप्त करून दिला. सर्वसामान्य कुटुंबातील प्रियंका इंगळेच्या घरी मी सध्या आहे आणि आपण पाहू शकतो की तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती आता प्रियंकाने मिळवलेल्या या यशाचा आनंद दिसतोय. काय सांगायला एकंदरीत तुमच्या मुलीने काल जो खेळ दाखवला त्याच्यामुळे भारतासाठी अभिमानाची बाब होती, कारण पहिलाच जो विश्वचषकाचा सामना होता त्याच्यामध्ये भारताला यश मिळालं आणि हे सर्व शक्य झालं ते तुमच्या प्रियंकामुळे. काय एकंदरीत आनंद आहे?
म, प्रियांका ही खूप जिद्दी आहे आणि तिला खेळ हा पहिल्यापासून खो खो आवडत होता आणि त्याच्यामुळं ते सध्या म इंडियाची कॅप्टन पण झाली आणि ते फायनल पण मारली. त्याच्यामुळं आम्ही खुश आणि आनंदाची बाब आहे.
तुम्ही काल मॅच पाहायला गेला होता का दिल्ली?
हो, गेलो होतो.
काय वाटत होतं एकंदरीत काल तुम्ही मॅच पाहता?
भरपूर आनंद होत होता मॅच बघताना. तीन दिवस गेलो होतो आम्ही.
हम्म.
भरपूर बघताना आनंद होता येत होता आणि खेळ पण खूप चांगला झाला तिथं.
बालपण कसं होतं तिचं? पहिल्यापासून तिला खेळामध्ये रुची होती का?
हा, खेळामध्ये पहिल्यापासून रुची होती. पाचवीपासूनच सयाजीनाथ म विद्यामंदिर तिथं शिकत होती. रनिंगमध्ये ती पहिली आली.
हम्म.
त्यावेळेस साविनेस करवंदे सर म्हणून राजमाता जिजाऊ क्रीडा मंदिरचे शिक्षक, त्यांनी तिची निवड खो खोसाठी केली.
हम्म.
तिला खो खो खेळायला ये म्हणून असं सांगितलं. मग तिला त्याच्यापासून ती आवड निर्माण झाली.
मी असं ऐकलंय की अं, प्रियंका मुंबईमध्ये इन्कम टॅक्स ऑफिसर सुद्धा आहे.
हो, सध्या मुंबईत जॉब कार्यरत आहे इन्कम टॅक्समध्ये असिस्टंट म्हणून. तिची नुकतीच एक वर्ष झालं निवड होऊन ते सध्या कार्यरत असून तिला नंतर अ, मागच्या दोन महिन्यापूर्वी क्रीडा अधिकारी जॉबचं जॉब पण सिलेक्शन वगैरे झालेलं आहे जॉबच्या संदर्भात, पण ते जॉबला सध्या कार्यरत नसून आता ते खो खो टीमची सध्या इं इंडियाच्या टीमची कॅप्टन असून ते आता वर्ल्ड कप कालच दिल्लीमध्ये यश प्राप्त झालं आहे. ते फायनल वर्ल्ड कप आणला, त्याबद्दल मी भरपूर खुश आहे.
आता तिच्या विरोध घरच्यांचा विरोध डावलून तिने जो यश संपादित केलं आहे. त्यामुळे एकूणच इंगळे परिवारामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. सूरज कसबे.